बारामती तालुक्यातील माळेगाव पोलीस ठाण्यात एका महिलेने गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये या महिलेचे तीन आरोपींनी सामूहिक अत्याचार करून फोटो व व्हिडिओ दाखवून ब्लॅकमेल करून 14.5 लाख रुपयांची खंडणी घेतल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित महिलेशी जिममध्ये झालेल्या ओळखीतून गणेश सर्जेराव पवार राहणार प्रगतीनगर याने महिलेच्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीने शारीरिक संबंध करत फोटो व व्हिडिओ काढत ब्लॅकमेल करीत तिच्यावर सामूहिक अत्याचार करीत पत्रकार machindratingare यांच्यावर खोटा बलात्काराचा गुन्हा दाखल करायला सांगत होते. याबाबत टिंगरे यांच्याशी संवाद साधलाय.
नमस्कार. आज एका महत्त्वाच्या मुद्द्यावरती आपण एक महत्त्वाचा मुद्दा आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत आणि हा मुद्दा फार सेन्सिटिव्ह आहे आणि याच संदर्भात बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत पत्रकार machindratingare आहेत. नेमका काय हा प्रकार आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आज तुम्ही पत्रकार परिषद घेतली, साधारणतः तुमचा विषय काय आहे आणि तुम्ही जो उल्लेख केला तुम्हाला जीवे मारण्याचा कट त्या ठिकाणी रचण्यात आला, नेमका काय आहे प्रकार आहे?
याच्यात असं झालेलं आहे की ह्या गुन्ह्यात एक काल गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये एक महिला फिर्यादी आहे सगळ्यात महत्त्वाचं, आणि ही जी महिला फिर्यादी आहे मुळात तिच्यावर फार मोठे अत्याचार झाल्याचं एक प्रकरण आहे, नंबर एक. परंतु संबंधित महिला फिर्यादीला धाक दाखवून म्हणा किंवा तिचा गैरवापर करून माझ्यावरती एखादा मोठा खोटा गुन्हा दाखल करणं आणि तो गुन्हा दाखल होणं शक्य होत नव्हतं म्हणून मला कुठंतरी बोलवून माझा मर्डर करणं अशा प्रकारचे प्लॅनिंग झाल्याचं संबंधित महिलेनं फिर्यादीत म्हटलं. आता ज्या वेळेस ह्या सगळ्या गोष्टींमध्ये माझ्या बाबतीत हा कट कारस्थान होतं हे लक्षात आल्याच्या नंतर मी ह्या प्रकरणाच्या खोल्यात ज्यावेळेस गेलो तर हे फार गंभीर प्रकरण आहे. याच्यातला एक मुख्य आरोपी आहे गणेश पवार नावाचा. तो गणेश पवार जो आहे तो पुणे, सातारा, सोलापूर, अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर, अकलूज आणि बारामती या ठिकाणी जे असलेले RTO office आहेत, या RTO ऑफिसमध्ये असलेल्या अधिकाऱ्यांचं ओव्हरलोडच्या गाड्यांचं कलेक्शन करतो, म्हणजे हप्ता. पण हे कलेक्शन जे आहे ते अत्यंत मोठ्या प्रमाणावरती आहे. एवढ्या सगळ्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांचं मिळून जवळपास 1.5 ते 2 कोटी रुपये महिन्याला गोळा होतात. आता ही बातमी आणि ही माहिती मला कशी मिळाली, तर हा जो गणेश पवार आहे तो वेगवेगळ्या महिलांच्या नावावरती ह्या सगळ्या लोकांचे पैसे घेत असतो, ट्रान्सपोर्टवाल्यांचे, आणि ह्या महिलांच्या किंवा मित्रांच्या नावावरती हे पैसे घ्यायचे आणि पुढं संबंधित अधिकाऱ्यांच्या दुसरे जवळचे लोक आहेत, त्यांचे ड्रायव्हर आहेत, त्यांच्या अकाउंटला पाठवायचे ह्याच महिला किंवा त्यांच्या मित्रांच्या अकाउंटवरून. असा सगळा प्रकार गेली 2-3 वर्षापासून चालू आहे. हा सगळा प्रकार ज्यावेळेस चालू आहे याच्यामध्ये ह्या महिलांचाच वापर केला जातोय. याच्यातली ही जी पीडित महिला आहे, ज्या पीडित महिलेवरती हा सगळा मार्फत तिच्या मार्फत हे सगळं प्रकरण आखण्यात आलेलं होतं.
त्याच पीडित महिलेकडून माझ्यावरती एक षडयंत्र रचण्यात आलं होतं की माझा मर्डर करण्यासाठी किंवा माझ्यावर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यासाठी. आणि ज्यावेळेस याच्या खोलात गेलं त्यावेळेस असं लक्षात आलं की संदर्भ जी पीडित महिला आहे त्या पीडित महिलेकडून आता ह्या सगळ्या प्रकरणाची वाच्यता होईल म्हणून या महिलेला देखील खोट्या गुन्ह्यात अडकवण्यात आलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या महिलेवरती पण अनेक वेळा अत्याचार झालेले आहेत, तो भाग वेगळा आहे. पण हे प्रकरण दाबण्यासाठी कदाचित बऱ्याचशा काही गोष्टी घडल्या असत्या. आता पोलिसांमध्ये तक्रार दाखल आहे, त्याच्यात तपास चालू आहे, पोलीस शोध घेत आहेत आरोपींचा, आरोपी याच्यातले फरार झालेले आहेत. याच्यामध्ये एक आरोपी जो आहे तो एका राजकीय पक्षाशी संदर्भातला कार्यकर्ता देखील आहे.
तुम्ही साधारणतः या सगळ्या प्रक्रियेमध्ये उल्लेख केला की मला जीवे मारण्याचा कट त्या ठिकाणी रचण्यात आला, यातले दोन आरोपी निष्पन्न आहेत, इतर जे आरोपी आहेत हे अद्यापही निष्पन्न आहेत. इथल्या स्थानिक पोलिसांच्या ज्या काही तपासावरती तुमचं प्रश्नचिन्ह आहे किंवा हा तपास दुसरीकडे कुठं वर्ग करावा अशी काही मागणी आहे का तुमची?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की स्थानिक पोलिसांनी ह्या घटनेचं गांभीर्य ओळखलेलं आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ह्या घटनेचं गांभीर्य ओळखल्याच्या नंतर अत्यंत जातीने चौकशी करून या घटनेमध्ये ज्यावेळेस तथ्य दिसून आलं त्यावेळेस वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आणि माळेगाव पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत लोखंडे साहेब यांनी गांभीर्यपूर्वक गुन्हा दाखल केलेला आहे. आणि पोलीस याच्यामध्ये खूप सेन्सिटिव्हली पाहतायत हे मला जाणवलं की पोलीस ह्याचा तपास पण चांगल्या पद्धतीने त्यांनी जे काही एव्हिडन्स आहेत, जे डॉक्युमेंट्स आहेत ते गोळा करायला सुरुवात केलेली आहे. मात्र याची भनक आरोपींना लागली, आरोपी फरार झालेले आहेत. त्याच्यामुळं आता पोलिसांकडून आत्ताच्या घडीला पूर्ण सहकार्य आहे. येणाऱ्या काळामध्ये हे जे आरोपी आहेत ते नेमकं कोणाच्या सांगण्यावरून ह्या सगळा कट रचलेला आहे, कशासाठी रचलेला आहे, हे मात्र अत्यंत महत्त्वाचं आहे.
तुम्ही यामध्ये असा उल्लेख देखील केला की मला काही दिवसांपूर्वी भनक लागली होती, असं काय तुम्हाला जाणवलं होतं की या सगळ्या प्रकाराची त्या ठिकाणी कुठंतरी कटाचं त्या ठिकाणी तो कट शिजतोय आणि त्याचं कुठेतरी प्लॅनिंग केलं जात आहे?
मला काही दिवसांपूर्वी साधारणतः मला 4-5 महिन्यापासून अशा काही गोष्टी जाणवत होत्या की काही अनोळखी लोक अनेक वेळा माझ्या आसपास बाजूला ते थांबून असतात किंवा अनोळखी लोक मी एखाद्या सार्वजनिक ठिकाणी असेल तर तिथं माझा कदाचित फोटो काढणं, हे करणं, अशा प्रकारचं हे करत असं. पण गर्दीच्या ठिकाणी कोणतरी मोबाईल घेऊन बसलंय त्याच्यामुळं आपण त्याच्यावरती आक्षेप घेऊ शकत नाही. परंतु मला बऱ्याच वेळा असं व्हायचं की प्रवासामध्ये एखादी मोटरसायकल माझ्या मागं असायची, ती बहुतेक खूप वेळा लांब पाठलाग करत असायची, अशा सगळ्या गोष्टी होत्या. मात्र ह्या महिलेच्या कडून मला एखाद्या विशिष्ट ठिकाणी बोलवून घेणं, तिथं माझ्यावरती एक तर गुन्हा दाखल करणं किंवा गुन्हा दाखल होणं शक्य नाही तर माझा मर्डर करणं, अशा प्रकारचा प्लॅन जो आहे तो ह्या महिलेनं तिच्या तक्रारीत म्हटलेला आहे. आणि एकंदरीत ह्या महिलेवरती खूप प्रेशर आणलेलं होतं की एकतर तू हे काम कर, नाही तर आम्ही तुझ्यावरती गुन्हा दाखल करू. वास्तविक पाहता तिच्यावरती गुन्हा बी दाखल झाला. पण आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या नेमक्या मूळ गाभ्यावरती येणं गरजेचं आहे आणि ह्याचा मूळ जो काय आहे, मूळ हे शोधणं गरजेचं आहे.
यामध्ये प्रामुख्याने तुम्ही एक उल्लेख केला की यामध्ये जो गणेश पवार आहे तो पवार त्याच्या अकाउंटवरती काही पैसे यायचे आणि हे पैसे ठराविक अधिकाऱ्यांना जायचे.
हो,
नेमका हा सविस्तर प्रकार काय आहे?
हा सविस्तर प्रकार मी तुम्हाला मगाशी सांगितलं की जे उल्लेख केलेली जी गावं आहेत, म्हणजे जी शहर आहेत जिथं RTO offices आहेत, इथल्या अधिकाऱ्यांचं हा ओव्हरलोड गाड्यांचं कलेक्शन करतो. हे कलेक्शन तो स्वतःच्या अकाउंटला करत नाही. अशा समजा काही महिला आहेत, त्याची स्वतःची पत्नी आहे, त्याच्यानंतर त्याचे काही मित्र आहेत, यांच्या अकाउंटवरती त्यानं पैसे घ्यायचे आणि अधिकाऱ्यांनी सांगितलेल्या लोकांना ते पैसे पोचवायचे. आता याच्यामध्ये विटनेस काही असे पण आहेत की त्यांच्या सोबत जाऊन अधिकाऱ्यांना 25, 30, 50 लाखापर्यंतचं पेमेंट दिल्याचे पण काही साक्षीदार आहेत. ह्या सगळ्या गोष्टींची तक्रार आम्ही आता लवकरच मुख्यमंत्री आणि ACB कडे करणार आहोत. याच्यामध्ये त्याचे कोणत्या कोणत्या अधिकाऱ्यांशी संबंध आहेत, तो कोणत्या कोणत्या अधिकाऱ्यांच्या संपर्कात होता, हा सगळा तपासाचा भाग आहे. याच्यावरती आत्ता लगेच बोलणं उचित ठरणार नाही.
इथून पुढच्या कालावधीमध्ये तुमची काय दिशा असणार आहे आणि हा जो काय प्रकार आहे हा प्रकार तुम्ही गृहमंत्र्यांपर्यंत पोहोचवणार आहात?
हो, निश्चित. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की गेली अनेक वर्षे मी पत्रकारितेत काम करतोय. मला ओळखणाऱ्या बहुतेक सगळ्या लोकांना माहिती आहे की माझं काम विशेषतः क्राईमच्या पत्रकारितेमध्ये जास्त झालेलं आहे. अनेक दुश्मन आहेत माझे की ज्याच्या ते माझ्यावरती अशा पद्धतीचा हे करू शकतात. आणि आता हा तर कट जो आहे तो जवळपास उघडकीस आलाय. आरोपी सापडल्याच्या नंतर त्याचे ब्रेन कोण आहे, त्याचे मास्टर कोण आहेत हे पण लक्षात येईल. पण मी तात्काळ आता माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या कानावरती हा विषय घालणार आहे. आज संध्याकाळपर्यंत मी त्यांना मेलद्वारे आणि नंतर मी स्वतः भेटून हा सगळा प्रकार सांगणार आहे. त्याच्यानंतर ACB कडे सुद्धा त्याची रीतसर तक्रार, कारण हे सगळं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, हा काय मोकळ्यात आरोप नाहीये, तर ट्रान्झॅक्शनचे व्यवहार आहेत. त्याच्यामुळे हे खूप मोठी गंभीर बाब आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावरती सरकारचा टॅक्स बुडवून अशा पद्धतीनं जर कलेक्शन होत असेल. सगळ्यात महत्त्वाचं असं की हा जो गणेश पवार आहे तो बारामतीचा रहिवासी नाहीये, तो मूळ श्रीगोंदा तालुक्यातला, त्याचं गाव आहे अहिल्यानगर जिल्ह्यातलं. बारामतीमध्ये तो काहीच काम करत नाही. मला अशी माहिती देखील मिळालेली की त्याच्याकडे काही दुसऱ्या प्रॉपर्टीज पण त्याने खरेदी केलेल्या आहेत, रो हाऊसेस वगैरे खरेदी केलेले आहेत. त्याच्यानंतर सोन्याचं खूप मोठ्या प्रमाणावरती त्याच्याकडे साठा असल्याची पण माहिती आहे. परंतु आता ही माहिती आहे, त्याच्यामुळे येणाऱ्या काळात आपल्याला ते समजेल सगळं.
तर खूप खूप धन्यवाद.
तसं पाहिलं तर ही घटना फार धक्कादायक आहे, कारण सामाजिक जीवनात किंवा पत्रकारिता क्षेत्रात काम करत असताना साधारणतः पत्रकार हा लोकांना त्यांचा आरसा दाखवत असतो, मात्र हा आरसा त्याच्याच जीवावर बेतेल की काय असा प्रश्न देखील आता त्या निमित्तानं उपस्थित केला जातोय. कारण गेल्या अनेक वर्षांपासून machindratingare हे सामाजिक कार्यातही अग्रेसर आहेत आणि आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांनी अनेक प्रकरणं, अनेक घोटाळे त्या ठिकाणी उघडकीस आणलेत. यामुळेच की काय या सगळ्या घटनेचा त्या ठिकाणी कट कारस्थान करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी हा कट जो आरोपींकडून रचला गेला याची सखोल चौकशी देखील आता पोलीस प्रशासनानं करावी आणि स्थानिक पोलिसांवर आपला पूर्णपणे विश्वास आहे, कारण स्थानिक पोलिसांनी आतापर्यंत आपल्याला या सगळ्या प्रकरणामध्ये सहकार्य केलेलं असल्याचं देखील भावना त्यांनी व्यक्त केली. यामुळे तुर्तास या सगळ्या प्रकरणामध्ये machindratingare हे गृहमंत्र्यांशी देखील संवाद साधणार आहेत, निवेदनाद्वारे त्यांना भेटून ते निवेदन देखील त्या ठिकाणी देणार आहेत. यामुळे या सगळ्या प्रकाराचा पोलीस प्रशासनानं खरं तर चौकशी सखोल त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि यामध्ये जे त्यांनी उल्लेख केला जो यूट्यूबर आहे या यूट्यूबरचा देखील त्या ठिकाणी पर्दाफाश झाला पाहिजे, जेणेकरून पत्रकारिता क्षेत्रात काम करत असताना अशा जर पत्रकारांच्या जीवाला धोका होणार असेल तर जो अशी जी काही लोक आहेत ह्या लोकांचा जो काही भ्रष्टाचार असेल, अशा लोकांचा जो घोटाळा असेल तो बाहेर आणण्यासाठी पत्रकार देखील धजावणार नाहीत. कारण यामध्ये सगळ्यात गंभीर प्रकरण जे समोर येत आहे ते RTO कलेक्शनचं. मात्र या प्रकरणावर मी जास्त बोलणार नाही, कारण या संदर्भातले पुरावे देखील त्यांनी आपल्यासमोर सादर केले, याची देखील तक्रार ते अँटी करप्शनकडे देणार आहेत आणि या सगळ्या संबंधित प्रकारामध्ये जे कोणी अधिकारी आरोपी असतील त्यांच्यावरती कारवाई करण्याची देखील मागणी करणार आहेत. तुर्तास या सगळ्या प्रकरणाचा जो मुख्य गाभा आहे तो machindratingare यांच्या हत्येचा कट. यामुळे पोलीस प्रशासनानं या सगळ्या घटनेकडे गांभीर्याने पाहावं आणि या सगळ्या घटनेचा सखोल तपास करावा आणि या सगळ्या आरोपींना ताब्यात घेऊन तात्काळ त्यांच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई करावी. आपण तुर्तास इथेच थांबू, मात्र इथून पुढच्या कालावधीमध्ये machindratingareंच्या ज्या काही घटना आहेत या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण प्रेक्षकांना दाखवणार आहोत. तुर्तास इथेच थांबू, धन्यवाद.